मी बीड जिल्हा शिवसेना कार्यालयामध्ये बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मनापासून स्वागत करतो. आजचा विषय थोडा <clears throat> राजकारण सोडून एक सामान्य लोकांच्या जीवितांशी जो खेळ चालू आहे, सामान्य देशातील, या राज्यातील, <clears throat> या जिल्ह्यातील सामान्य लोकांना, गोरगरिबांना, पेशंटना जो आज त्रास झालेला आहे त्या बाबतीतली आज पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत माझे सहकारी जिल्हा प्रमुख गणेश भाऊ वरेकर, बीड तालुक्याचे तालुका प्रमुख गोरखांना सिंगल, शिवसेनेचे <clears throat> Ashti मतदारसंघाचे आमचे उपजिल्हा प्रमुख आजीनाथजी खेडकर, उपस्थित तालुका प्रमुख सोपान काका मोरे, या ठिकाणी उपस्थित ऋषिराजजी गिरी, विनोद गुंड पाटील, दीपकरावजी घोडके, अजय अण्णा गुंड हे सर्वच जण या ठिकाणी आमचे पदाधिकारी उपस्थित आहेत. तर महत्त्वाचा विषय असा आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंच्याऐंशी लाख बनावट गोळ्यांचा पुरवठा झालेला आहे असं आम्ही पण खात्रीलायक वृत्त बघितलं. त्याच्यानंतर मी अहवाल मागितला. त्या ठिकाणी आपल्या अंबाजोगाई बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात एक वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास त्यांना चाळीस हजार गोळ्यांचं मागणी केलेली होती, पुरवठा केलेली होती. त्याच्यापैकी तेवीस हजार चाळीस हजार गोळ्यांची मागणी केली होती, त्याच्यापैकी पुरवठादाराने तेवीस लाख तीस हजार गोळ्यांचं त्या ठिकाणी पुरवठा केलेला आहे असं त्यांच्या अहवालामध्ये या ठिकाणी आमच्याकडे नमूद आहे. तर या ठिकाणी जे गोळ्यांचं वितरण झालं आहे अंबाजोगाई रुग्णालयामध्ये आणि राज्यामध्ये पंच्याऐंशी लाख बनावट गोळ्यांचं जे वाटप झालं आहे तर ते एक प्रकारचं रॅकेट आहे असं आपण त्याला म्हणलं तरी चालणार नाही. परंतु याच्या अगोदर आपण बघताना बऱ्याच ह्याचे आपण रॅकेट बघितले, वेगवेगळ्या साहित्य पुरवठ्यामध्ये आपण रॅकेट बघितलं असेल, तुमचं फर्निचर असेल जे सरकारी दवाखान्यात जे पुरवल्या जाते, मशिनरी पुरवल्या जातात. याच्या अगोदर आपण बघितलं जे श्वास घेण्यासाठी जे हे पुरवलं जायचं, आपण काय म्हणायचं त्याला, ऑक्सिजन पुरवला गेला, मास्क पुरवला गेले, असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी पुरवलं गेलं. परंतु पहिल्यांदाच या राज्यामध्ये आणि या बीड जिल्ह्यामध्ये गोळ्यांचा, औषधी गोळ्या ज्या रुग्णांसाठी वापरल्या जातात त्याचा पुरवठा चुकीच्या पद्धतीने आणि बनावट औषधांचा पुरवठा केल्याचं बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. आणि ही बाब अत्यंत गंभीर असून या जी गोळ्या पुरवलेल्या आहेत तर त्या कशा प्रकारे पुरवल्या, मला जी माहिती मिळाली त्याच्यानुसार या गोळ्याची खरेदी स्वराती रुग्णालय अंबाजोगाई येथे मे दोन हजार तेवीसच्या जिल्हा नियोजन अंतर्गत औषधी खरेदी करण्यात आलेली आहे.
त्याच्यामध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून जी औषध निर्मिती केली, ज्याचं टेंडर जिग्ना जिल्हा त्या ठिकाणी अंबाजोगाईच्या स्वराज्य रुग्णालयाने काढलं, त्याचं टेंडर काढताना त्या ठिकाणचे जे डीन आहेत, मेडिकल अधिष्ठाता यांनी त्याची खरेदीचं टेंडर पुरवठा त्या ठिकाणी मागविलं. त्याच्यामध्ये अनेक कंपन्यांनी सहभाग घेतला असं आमच्या आम्हाला त्यांच्या कागदपत्रावरून निदर्शनास आलेलं आहे. माहिती मागवली त्याच्यावर जवळपास बारा ते तेरा वेंडर त्या ठिकाणी त्या औषध सप्लायमध्ये प्रक्रियेमध्ये समाविष्ट झालेले होते आणि त्याच्यातून त्यांनी काही कंपन्या फायनल केल्या. त्याच्यामध्ये जे आहे तर ती Vishal enterprises private limited Kolhapur ह्या कंपनीला त्यांनी निवे निविदा दिली, त्याची निविदा पास केली आणि त्यांना चाळीस हजार गोळ्या सप्लायचं त्या ठिकाणी टेंडर अंबाजोगाईच्या रुग्णालयाकडून देण्यात आलं. ते टेंडर दिल्याच्या नंतर त्या हा जो विशाल एंटरप्राइजेस आहे ह्याची स्वतःची कंपनीच नाही. आम्ही ज्यावेळेस तपासलं बाब तर याची स्वतःची कंपनी नसून ह्याने गुजरातच्या कंपन्यामार्फत अनेक परराज्यातल्या कंपन्याकडून त्या ठिकाणी औषध घेतल्याचं आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली. त्या बाबतीतली ज्यावेळेस मी माहिती घेतली त्यावेळेला असं लक्षात आलंय, आम्ही विशाल एंटरप्राइजेसला ज्यावेळेला विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मला सुद्धा कंपनीने फसवलंय. म्हणजे एक अर्थे विचार करा, या राज्यामध्ये या राज्यातले जे मंत्री असतील, सरकार असेल, सत्ताधारी असतील, आपण जे म्हणतो फूड आणि याचे जे अन्न औषध जे मंत्री आहेत त्यांचं सुद्धा त्याचं काम आहे. आणि त्याच्यानंतर हे औषध आल्याच्या नंतर ड्रग इन्स्पेक्टरने या औषधाची तपासणी केली आणि औषधाची तपासणी केल्यानंतर तब्बल जवळपास माझ्या माहितीस्तव किती महिन्यानंतर त्यांनी अहवाल दिला, चौदा महिन्याने ही औषध बनावट असल्याचा अहवाल ड्रग इन्स्पेक्टर पैठणे नावाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी अहवाल दिला आणि तो अहवाल देऊन काल परवा अंबाजोगाई या ठिकाणी त्याच्यावरती एफ आय आर लॉन्च करण्यात आलेला आहे. मला हे म्हणायचं आहे की जर या पद्धतीचं या जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये औषध गोळ्याच्या बाबतीत जर रॅकेट होत असेल, सामान्य माणसाच्या जीवनाशी जर खेळलं जात असेल, आज औषध घेऊन रुग्ण बरे होण्याच्या ऐवजी त्याच्यामधून जर साईड इफेक्ट झाला अशा बनावट औषधीतून तर अनेक रुग्णांचा जीव त्या ठिकाणी जाऊ शकतो. तेवीस हजार काहीतरी औषध या कंपनीच्या माध्यमातून आजिथ्रोमायसिन फाईव्ह हंड्रेड प्रकारचं त्या ठिकाणी कंटेंट त्या गोळ्यामध्ये आहे अशी पण माहिती आम्हाला त्याच्यामध्ये प्राथमिक मिळते. आणि अशा जर गोळ्या यांच्याकडून सप्लाय झाल्या तर मग ह्याच्यात नियंत्रण ह्यांनी का ठेवलं नाही? ज्या वेळेला टेंडर काढलं, सप्लायचं टेंडर दिलं, ह्यांच्याकडे औषध आली, त्यावेळेला ह्यांनी गोळ्या आणि औषध त्याचं परीक्षण करणं गरजेचं होतं.
त्याचं त्या इन्स्पेक्टरने त्याच टायमाला तपासणी करूनच नंतर ते औषध दिलं पाहिजे होतं. आणि ज्या कंपन्यांना ह्यांनी व्हेंडर दिलं किंवा ज्या कंपन्या असे औषध या ठिकाणी ब बनावट औषध तयार करतात तर त्याला परवानगी या मंत्र्यांनी दिली कसं काय, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे. जर मंत्री अशा बनावट लोकांना जर परवानगी देत असेल तर तुम्ही या देशातल्या, या राज्यातल्या, या जिल्ह्यातल्या लोकांचं मरण स्वस्त झालंय का? तुम्ही लोकांचा जीव त्या ठिकाणी संपविण्याच्यासाठी अशा प्रकारचं अर्थपूर्ण पैसा घेऊन त्या ठिकाणी अशा बोगस कंपन्यांना आपण कंत्राट देताय का? हा सुद्धा प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित होतोय. ही अतिशय गंभीर बाब या ठिकाणी आहे. आणि जर लोकांच्या जीवन मरणाशी जर हे सरकार खेळत असेल, जसं हे सरकार बोगस सरकार म्हणून ओळखलं जातं, तसंच हे औषध गोळ्याच्या बाबतीत सुद्धा बोगस आणि बनावट सरकार असल्याचं या अहवालातून या ठिकाणी प्रसिद्ध होते. तर तो जो खरेदीदार आहे विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूरचा, आम्ही त्याच्याशी बोललो त्यावेळेस अशी माहिती मिळते की त्यांनी हे एफ आय आर दिला आहे, याची कॉपी दिली अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी त्यांनी त्यांच्यावरती एफ आय आर केला आहे. औषधी खरेदीमध्ये फसवणूक झाल्याबाबत अशा पद्धतीची पोलीस निरीक्षक जुना राजवाडा पोलीस स्टेशन कोल्हापूर यांना त्यांनी फिर्याद दिलेली आहे. सुरेश दत्तात्रेय पाटील हा त्या विशाल एंटरप्राइजेसचा मालक आहे आणि त्यांनी त्याच्यात विषय टाकला औषधी खरेदीमध्ये फसवणूक झाल्याबाबत. वरील विषयास अनुसरून सादर की विशाल एंटरप्राइजेस बाबू माल रोड कोल्हापूर या संस्थेचा प्रोप्रायटर असून एकोणीसशे नव्याण्णव पासून बी वन झिरो थ्री या विठ्ठल तीर्थ अपार्टमेंट कोल्हापूर या ठिकाणी औषध पुरवठा करण्याचा व्यवसाय करतो. माझ्याकडे ड्रग लायसन क्रमांक ते एक्स वाय झेड ते जे आहे लायसन त्याचं, मी महाराष्ट्र राज्यातील सरकारी रुग्णालय, जिल्हा परिषद वैद्यकीय महाविद्यालय यांना औषध पुरवण्याचं काम करतो असं त्याचं म्हणणं आहे. परंतु त्याने असं म्हटलं आहे की मला सुद्धा मी ज्या कंपनीकडनं औषध घेतलेत तर त्यांनीच, मी वाचून दाखवू का आपल्याला सगळे,
थोडक्यात सांगा. त्याची कॉपी द्या ना. कॉपी द्या आम्हाला.
त्याची कॉपी पण देतो.
एक एक झेरॉक्स देऊन टाकू त्यांना.
हां, थोडक्यात सांगतो मी तुम्हाला की त्याचं म्हणणं आहे की त्या कंपनीने आम्हाला फसवलंय, समोरच्या कंपनीने, आणि त्यातल्या बहुतेक कंपन्या गुजरात आणि सुरतच्या आहेत हे सुद्धा आमच्या निदर्शनास आलं आहे. ज्या राज्याचे या देशाचे प्रधानमंत्री आहेत त्यांच्याच राज्यामध्ये जर अशा बोगस कंपन्या गोळ्या औषध बनवणाऱ्या जर असतील तर अतिशय गंभीर आणि लाजिरवाणी किळसवाणी या ठिकाणी गोष्ट म्हणायला हरकत नाही. ज्या राज्यातून ते मुख्यमंत्री होते, या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब राहिले, त्यांच्याच राज्यामध्ये असं बनावट गोळ्या औषधाचं जर रॅकेट चालत असेल आणि त्याचा परिणाम जर महाराष्ट्रातील जनतेला सहन करावा लागत असेल तर ही अतिशय खेदजनक बाब आहे. आणि असं जे यांनी कृत्य केलेलं आहे तर आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आमची स्पष्ट मागणी आहे, हे कंत्राट नेमकं कुणी दिलं, ह्याच्या पाठीमागं कोण आहे? ज्या ठिकाणचे ते शासकीय रुग्णालय सोराते रुग्णालय अंबाजोगाई या ठिकाणचे जे डीन आहेत, मेडिकल अधिष्ठाता, त्यांनी या प्रकारचं टेंडर ॲक्सेप्ट कसं केलं? त्याच्यानंतर ड्रग इन्स्पेक्टरने तात्काळ त्याला का बघितलं नाही? त्याला बघून तात्काळ त्याचा अहवाल का दिला नाही? चौदा महिन्यांच्या नंतर अहवाल का आला? त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी गडबड आम्हाला या ठिकाणी वाटते, आम्हाला त्या ठिकाणी संशय वाटतो, म्हणून त्यांनी सुद्धा त्याचा खुलासा केला पाहिजे. आणि म्हणून आम्ही अशी मागणी करतो की त्या अधिष्ठाता त्या ठिकाणापासून तो जो विशाल एंटरप्राइजेस कोल्हापूरचा आहे त्याचा, त्यांनी ज्या कंपनीकडून या ठिकाणी ड्रग्स घेतलेले आहे, औषध घेतलेले आहेत, त्याची चौकशी झाली पाहिजे. त्याचा परवाना कोणी दिला त्या औषधाचा, त्या कंपनीचा, त्याच्या पाठीमागं मंत्री कोण आहे, त्याची निपक्षपाती चौकशी झाली पाहिजे. आणि याच्यामध्ये जे जे दोषी असतील, अधिष्ठातापासून ते तुमचा विशाल एंटरप्राइजेसचा मालक असेल, गुजरातची गोळ्या औषध बनवणारी कंपनी असेल आणि त्याला कोणी परवानगी दिली, ज्या खात्याचे त्या संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत त्यांच्या परवानगीशिवाय हा कारभार झाला का या राज्यामध्ये, हे सुद्धा तपासलं पाहिजे. त्याची सर्व निपक्षपणाने चौकशी झाली पाहिजे. आणि आता जसा या ठिकाणी विशाल एंटरप्राइजेसवर ज्या पद्धतीने गुन्हा दाखल इन्स्पेक्टरने केलेला आहे पैठणी नावाच्या, त्याच पद्धतीने गुजरातच्या आणि संबंधित ज्या कंपन्या आहेत औषध देणाऱ्या, त्या कंपन्यावरती तात्काळ अगदी अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली पाहिजे, अशी आमची मागणी आहे. या बाबतीतलं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी यांना तातडीने उद्याच उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही दोन्ही जिल्हा प्रमुख आणि आमचे सहकारी पदाधिकारी उद्या आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना या बाबतीतलं निवेदन देणार आहोत. आम्ही सी एस यांच्याशी भेटणार आहोत आणि सोराती रुग्णालयाचे जे डीन आहेत, अधिष्ठाता जे आहेत, त्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत, त्यांना पण निवेदन देणार आहोत. आणि त्या ठिकाणी जे औषध भांडार आहे अंबाजोगाई या ठिकाणच्या रुग्णालयाचं, शासकीय रुग्णालयाचं, त्या ठिकाणी सुद्धा आम्ही उद्या भेट देणार आहोत आणि ह्याचा पर्दाफाश आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आणि सामान्य लोकांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत शिवसेना या ठिकाणी शांत बसणार नाही. आम्ही येणाऱ्या आठ दिवसामध्ये या बाबतीतली जर तात्काळ कारवाई शासनाने नाही केली तर आम्ही आठ दिवसामध्ये जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उभारणार आहोत. आणि आंदोलन उभारून या जिल्ह्यामधील आणि या राज्यातील जो सामान्य लोक आहेत, या सामान्य लोकांच्या जीवाशी जे लोक खेळणार आहेत त्यांच्यावरती कारवाई होईपर्यंत शिवसेना शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी नमूद करतो.
ती सांगतो ना.
गुजरातच्या ज्या कंपन्या आहेत त्या नेमक्या कोणाच्या आहेत? ते कळाले.
हा, त्याचे पण काही नावं आलेले इथं, नाव आपल्याकडे आहेत का ते? एक मिनिट.
ते दुसरा मुद्दा सांगतो ना.
तुमचं उद्या यायचं का? सांगू. मोदी आणि अमित शहाला, देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यावेळेस जी तत्कालीन पालकमंत्री सुद्धा जे होते त्यांना महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांना मारून टाकायचं आहे का?
मिहीर त्रिवेदी ना सुरत. हम्म हे दोघं नाही ना.
एक तर मुळात हे सरकार बी बोगस आहे आणि परत हे बोगस गोळ्या आणायला लागले आणि ह्याचं कनेक्शन डायरेक्ट गुजरातशी आहे. आता भिवंडीमध्ये सुद्धा कारखान्यावर रेट पडली, तिथून सुद्धा कनेक्शन हे गुजरातमध्ये आहे. त्याच्यामुळं अमित शहा झालं, मोदी झालं, देवेंद्र फडणवीस झाले, एकनाथ शिंदे झालं, तत्कालीन पालकमंत्री झाले, तानाजी सावंत झाले, उदय सावंत झाले, तत्कालीन हे सगळे लोक आहेत. हे सर्व लोक हे त्याला ते जिम्मेदार आहेत ह्या घटनेला. कारण की आज गोरगरिबाच्या शरीरासोबत हे किती खेळा लागलेले आहेत. तुम्ही बघता ऐकता की रोज सकाळी उठलं तरी कुणीतरी अटॅक येऊन मेलेलं असते, कुणीतरी अटॅक येऊन एक्सपायर झालेले असतील. सर्दी ताप खोकला कुणाला आलं तर ह्या गोळ्या ते डुप्लिकेट द्यायला लागले, त्याच्यात राहत नाही. त्याच्यानंतर अनेक इन्फेक्शन होतात आणि त्याच्यामध्ये पेशंट मयत होऊन जातात. मग ह्या अशा सरकार, ह्या बोगस सरकारला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्यांना धडा शिकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आम्ही सोमवारी कलेक्टरला निवेदन देऊ, परत सी ह्याच्या सिव्हिल हॉस्पिटल सिव्हिल सर्जनशी आम्ही चर्चा करू, कलेक्टरशी चर्चा करू. आठ दिवसात जर ह्या सगळ्या बोगस लोकांवर, जे भाजपचे बोगस हे गुंड आणि बोगस हे मंत्री ह्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे.
गुजरातच्या समय संबंधित ह्याने ह्याच्या जे एफ आय आर लॉन्च केला त्याच्यामध्येच नाव दिलंय मिहीर त्रिवेदी म्हणून, ॲसेंटिक बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड, सक्षम व जबाबदार व्यक्ती म्हणून त्याच्या एफ आय आरमध्ये त्याने नाव नमूद केलं आहे. आणि दुसरं सुद्धा एक आमच्याकडे आहे, तर ती कंपनी आहे गुजरातची मे फार्मासिस्ट बायोटेक सुरत, ही सुद्धा कंपनी आहे.
एकूण चार नावं.
हिला सुद्धा सप्लायचं टेंडर देण्यात आलेलं आहे. आणि ह्याने जे औषध घेतले ते सुद्धा त्याने विशाल एंटरप्राइजेसने जे मुळात ज्या कंपनीकडून खरेदी केली ती सुद्धा ती काडीच आहे. तर ह्याचं मूळ असं असतं की खरेदी ज्यावेळेस औषधाची केली जाते तर त्याला अधिकृत उत्पादक कंपनी पाहिजे, पुरवठादार नाही पाहिजे. उत्पादक कंपनीकडूनच गोळ्या औषध घेतले पाहिजे, यांनी पुरवठादाराकडून घेतले. उत्पादक कंपनीनेच ॲक्च्युअल पुरवठा केला पाहिजे, म्हणजे ते शुद्ध असण्याची खात्री असते किंवा त्याला जिम्मेदार धरता येते. आता हा विशाल एंटरप्राइजेस म्हणतो मी फक्त पुरवठादार आहे, माझी कंपनीत नाही. म्हणजे उत्पादन या कंपनीची निर्मिती कुठं व्हायला लागली, गुजरातला, तिकडं औषधं निर्मित होत आहेत. ही सगळी प्रक्रिया चुकीची आहे. त्याच्यामुळं हा सगळा कारभार त्यांचा उद्भवलेला आहे. त्याच्या मी प्रतीसुद्धा तुम्हाला आपणाला
पुरवठादार पुरवठादार कंपन्या बोगस. मात्र ह्या ज्या गोळ्या ज्या गोळ्या त्या ज्या गोळ्या ज्या सप्लाय झालेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या अ, सध्या आजही त्या अ, कार्यरत म्हणजे असतील, त्या सिव्हिलमध्ये असतील किंवा मेडिकलवर असतील, त्या संदर्भात त्या संदर्भात काय भूमिका आहे?
आणि ज्याने निविदा राबवली ते ते पण बोगस पद्धतीने राबवले, शंभर टक्के असते. त्या संदर्भात आम्ही तेच उद्या त्यांच्याशी ज्यावेळेला कलेक्टरशी आणि डीनशी आम्ही भेटणार आहे, अधिष्ठाता यांच्याशी, आम्ही त्यांना पहिल्यांदा तेच सांगणार आहे की तुम्ही अशा पद्धतीच्या ज्या अजिथ्रोमायसिन फाईव्ह हंड्रेड हे जे औषध तुम्ही सांगितलं आहे तर ते जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी हे मेडिकल स्टोअर्समध्ये उपलब्ध असेल, खाजगी असो किंवा गव्हर्नमेंट असो, त्याचा तात्काळ तुम्ही तपास केला पाहिजे, माहिती घेतली पाहिजे आणि तात्काळ ती औषध तुमच्या ताब्यात घेऊन ती करप्ट केली पाहिजे किंवा तपासणीच दिली पाहिजे. अशा पद्धतीची आम्ही उद्याची उद्याच त्यांना मागणी करणार आहोत त्या बाबतीत, त्या संदर्भात.
ते गोळ्या पटकन त्यांनी हे करायला पाहिजेत ना, त्याचा शोध घेऊन त्यांनी तात्काळ हे करायला पाहिजे.
कारवाई केल्या पाहिजे. बाहेर मेडिकलवर असेल तर त्यावर काही कारवाई झाली पाहिजे.
तुम्हाला म्हणलं ना, हे सरकारच बोगस आहे. आज पवार साहेब ते ह्याला गेले सोलापूर जिल्ह्यातल्या गावामध्ये, ते किती मार्कड वा वाडीला, कारण की ह्यांनी डायरेक्ट मशीनच हायजॅक केलेल्या आहेत ना.
मार्कडवाड्याला
त्याच्यामुळे हे गोळ्या बोगस, सरकार बोगस, सगळं बोगस ना. हे लोकांना मारायला लागले ना हे भाजप सरकार आणि हे मिंदे सरकार. हे गुजरात लोकांनी सुपारी घेतली का महाराष्ट्राला मारायची? म्हणजे इतकं बोगस सरकार आहे ना हे, बघा ना तुम्ही.
बीडमध्ये मशीन बोगस आलं नव्हते काही?
हम्म?
बीडमध्ये मशीन बोगस नव्हते काय की मग?
नाही ना, बीडमध्ये सगळे बापच होते ना. बीडमध्ये काय सगळे येडे सैनिक आहेत आणि सैनिकांनी निवडून आणलं बायाला. हे तर हे तुम्हाला सगळ्यांना माहिती की नाही?
मग गेवराईची जागा कशी पडली?
हा
गेवराईची जागा पडण्याला जबाबदार कोण?
गेवराईची जागा मिळाली.
गेवराईची जागा बीडच्या जागेला जसं तुम्ही श्रेय घेताय, विजयाचं श्रेय घेताय, तर गेवराईच्या पराभवाला जिम्मेदार कोण?
मग या मी नाही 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 गेवराईचा विषय तुम्ही म्हणता का?
गेवराईत बोगस होतं.
गेवराईमध्ये ऐकून घ्या, गेवराईमध्ये त्यांनी मशीनमध्ये हे केलंय ना.
म्हणजे बीडमध्ये केलं, आपण गेवराईत केलं असं म्हणणं आहे.
आम्हाला नाही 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 ऐकून घ्या, आम्हाला साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं त्या मशीनची फीस भरून आम्हाला हे करायचं होतं गेवराईच्या विषयामध्ये बी तुम्हाला सांगतो मी. कारण की साठ हजार सत्तर हजार लाख आता दोन तीन त्यांचे कॅन्डिडेट तर तुम्हाला सांगतो सेम मतांनी निवडून आले.
हो, बरोबर आहे ना. ईव्हीएमची पडताळणी करण्या ईव्हीएमची पडताळणी करण्यासंदर्भात निवडणूक आयोगाने सांगितलं की जर कोणाच्या तक्रार असेल तर करा.
आज हे सरळ सरळ दिसतं ना ईव्हीएम मशीनचा घोटाळा.
बीड जिल्ह्यातील शरद पवार गटाच्या तीन पराभूत उमेदवारांनी केले, शिवसेनेच्या पराभूत उमेदवारांना अद्यापही अर्ज केलेला नाही. मग तुम्ही डाऊट कसं घेता?
नाही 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 डाऊट कसं घेतो म्हणजे?
नाही नाही वकिलामार्फत वकिलांना दिलंय त्यांनी सगळं
हो, वकिलामार्फतच ना,
नाही नाही नाही
डिटेल्स.
वकिलामार्फत अद्यापपर्यंत तर केलेलं नाही ना, म्हणजे तुमचा
व-
नाही, दाखल होईल ते, दाखल होईल तसं त्यांना कळवलंय त्यांनी.
डाऊट नाही असं
त्यांना आम्ही बोललो दाबाने.
म्हणजे तुम्ही दाखल करणार आहात.
हा, दाखल होणार आहे त्या बाबतीत.
म्हणजे तुम्ही बघा ना ते सगळं ईव्हीएम मशीन हे ते आता दोन त्यांचे दोन तीन कॅन्डिडेट एक लाख अडतीस हजार मताचे काहीतरी ते एक टोटल, आणि किती मोठी तफावत आहे महाराष्ट्राचं जी वोटिंग झाली जेंट्स पुरुष यांची सगळी, त्याच्यामध्ये किती मोठी तफावत आहे. पवार साहेब स्वतः म्हणले ना, पवार साहेबाला जेव्हा काय मीडियावाल्यांनी विचारलं ईव्हीएम मशीन बद्दल तर ते म्हणले मी अभ्यास करून बोलतो.
हम्म, हम्म. तो विषय तो विषय नको आता.
ज्यावेळेस त्यांना त्यावेळेस त्यांना जे खरं वाटलं तेव्हाच ते बोलले ना त्याच्यावर. त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला हे औषध बोगस, हे सरकार बोगस, ह्यांना करायचे काय हे मोदी अमित शहाला देवेंद्र फडणवीसला नेमकं महाराष्ट्राचं?
ईव्हीएम वरच बोलायचं का थोडं? एक आणखी एक प्रश्न आहे माझा त्याच्यावर. जसं तुम्ही बीडच्या श्रेयाचं घेतलं तर हे पाच जे पराभूत झालेत जिल्ह्यात, त्याचं कोण आहे हक्कदार, श्रेयदार?
बोला ना.
नाही नाही नाही
महाविकास आघाडीच्या बीडचं जर तुम्ही यशाचं श्रेय घेत असाल तर पाचच्या पराभूतचं कोण श्रेय घेणार?
नाही ना, पाचचा पराभवाचं ते तुम्हाला सांगतो, हे ईव्हीएम मशीन जबाबदार आहे ना त्याला, ईव्हीएम मशीन जबाबदार ठरविणार आम्ही, मशीनलाच आपण जबाबदार ठरविणार की नाही?
नाही, काय झालंय सध्या परिस्थितीत, ऐका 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 ना,
हा नाही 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 आता तुम्ही तुम्हाला एक सांगतो मी,
नाही नाही एक एक
फक्त बीडच्या मशीनची जबाबदारी घेतली होती त्यांनी.
बघा, एक कोणतं तरी एक राज्य होतं, बरोबर आहे, आपलं काश्मीर हे ते, ह्यांनी किती शाळा केली बघा ना या मोदींनी अमित शहानी, की ते एक छोटंसं राज्य ते आपलं कुणाला संशय येऊ नये म्हणून ते देऊन टाकलं, बरोबर आहे की नाही?
लोकसभेत कुणाच्या लोकसभेतल्या ईव्हीएम कुणाच्या होत्या?
आणि नंतर इकडं डाऊट येऊ नये लोकांना, हे होऊ नये, त्याच्यामुळे इकडचं मग त्यांनी बरोबर खेळ उभा केला ना.
जिल्हा प्रमुख साहेब, जरांगे पाटलांनी लोकसभेतील ईव्हीएम कुणाच्या होत्या?
जरांगे पाटील.
नाही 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 तुम्हाला काय सांगतो मी, लोकसभेला जेव्हा त्यांना कळलं की आपल्या आता अवघड परिस्थिती, अहो जिल्हा परिषद पंच, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना, जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा ह्यांचे कॅन्डिडेट निवडून येत नाहीत.
हां, म्हणजे लोकसभेला योग्य होत्या पण आता विधानसभेला बदलल्या.
हे जर ओरिजिनल ह्यांनी मतदान घेतलं तर आता आम्ही बी ठराव घेणार आहे, तुम्हाला सांगतो, बॅलेट पेपरवर मतदान घ्या म्हणून ग्रामपंचायतचे.
कुठं ठराव घेणार?
आणि आता काय सगळी यंत्रणा ह्यांचीच ना, निवडणूक अधिकारी ह्यांचं, कोर्ट ह्यांचं, सगळं ह्यांचं. मग आता करायचं काय आता? आता रोडवरच उतरा लागेल ना आम्हाला ग्रामपंचायतचा स्वतःचा. आता एक दोन दिवसात घेतो ना ठराव, मग ग्रामपंचायत ठराव घेऊन टाकणार सरपंच आहे,
कोर्ट बी यांचंच आहे म्हणायचं.
सगळं ह्यांचंच आहे ना. आता चंद्रचूड न्यायाधीश होते त्यावेळेस, त्यावेळेस चंद्रचूडच्या घरी मोदीजी आरती करायला तिथं जाते, मग आम्हाला कसा निकाल देते सांगा ना तुम्ही, आमच्या विरोधातच निकाल द्यायला लागले ना.
आजचा विषय आमचा त्या बाबतीत.
तुमच्या ताब्यात असलेल्या ग्रामपंचायतचा ठराव घेणार का तुम्ही?
हा.
तुमच्या ताब्यात असलेल्या ग्रामपंचायतच्या कोणत्या ग्रामपंचायतचा घेणार ठराव?